नमस्कार, मी ओटी सर. आमचे चॅनल सोशली सोशलवर आपण सर्वांचं हार्दिक स्वागत. CTETची परीक्षा जवळ येत आहे. आम्हाला माहीत आहे की CTET ही परीक्षा एक राष्ट्रीय पातळीवर, नॅशनल लेवलवर होत असल्यामुळे मराठी ज्यांची प्रथम किंवा द्वितीय भाषा आहे त्या मुलांचं खूप नुकसान होतो. म्हणजेच अभ्यासाला तेवढं काही काय म्हणतो आपण प्रॅक्टिस चे जे व्हिडिओज मिळत नाही. तर हे तुमची जे काही प्रॉब्लेम आहे, OT sir असताना ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्याकडे आलेलं आहे. तर पेपर कसा असतो, 30 मार्क, 30पैकी 30 कसे घ्यायचे याची संपूर्ण तयारी आज आपण करूया. तर सुरुवातीला पॅसेज किंवा सुरुवातीला काही प्रश्न असे हे मराठीमध्ये भाषेमध्ये प्रश्न विचारतात. आपण एक PYQ घेतलेला आहे. तर काय म्हटलेलं आहे, पुढील उतारा वाचा आणि प्रश्न क्रमांक 91 ते 99 यासाठी योग्य पर्यायाची निवड करा. आता मी फक्त पॅराग्राफ वाचतो. ताई, आपण जर तुम्ही काय करत असाल, पोळ्या लाटून जर काय करत असाल, पोळ्या लाटत असताना जर व्हिडिओ ऐकत असाल तर लक्षपूर्वक ऐका. काय म्हटलेलं आहे की माझे गंधाचे व सुगंधाचे वेड गावरान पद्धतीचे आहेत आणि गावरानाने ते जोपासलेले आहे. हे लहानपणापासूनचे आहे. तेव्हापासूनच माझी ग्रंथग्रहणशक्ती मोठी तीव्र असावी. चवीने जेवण झाले की हात धुवून परकराला पुसून हाताचा द्रोण करून त्यात नाक बुडवून भरभरून वास घ्यायचा ही माझी नेहमीची आवड. कांद्याची खमंग आमटी, साईचे दही नि भात यांचे जेवण करावे आणि त्या संमिश्र वासाचा आनंद मनसोक्त लुटावा. अजून मला असे करावेसे वाटते. आईने ठेवलेली पेटी उघडली की प्रत्येक वस्त्राची घडी प्रथम माझ्या नाकावर मी घेई. तो नव्या पण जुन्या कपड्यांचा गार सुगंध मला फार आवडायचा. गर्द रानातील वृक्षांचा वास, भुईमुगाचे ओले वेल उपटल्यावर त्यांना येणारा दुधाळ हिरवा उग्र वास, तुरकाट्याच्या जडणावर तापविलेल्या दुधाचा व चहाचा वास, किती नि किती तऱ्हेचे वास मी लहानपणी अनुभवलेले असतील, मनात भरून ठेवले असतील. ज्या तवंदी गाव या खेड्यात माझी लहानपणाची 4-5 वर्षे आणि शिकत असतानाचे सुट्टीचे दिवस गेले, त्या तवंदीत ही माझी आवड जोपासली गेली. त्यानंतर तेव्हाची एक गोष्ट आठवते. आमची शेती असल्याने घरात बैल, गाई, घोडे, म्हैस अशी गोठाभर गुरे होती. त्यात नेहमी 5-7 लहान मोठी वासरे असायचीच. या वासरांसाठी जोंधळाची कोवळी ताटे रोज कुणी शेतातून आणायचे. ती कुऱ्हाडीने तोडून त्याचे बोटभर लांबीचे तुकडे करून मी ते वासरांना घालीत असे. तुकडे करण्यासाठी आमच्या सतबा पाटलांनी मला लहान पात्याची कुडाळीही दिली होती. बाटूक तोडून सुपात घेतले की त्याचा किती वास घेतला तरी मला पुरे व्हायचे नाही. कुणाला वाटायचे मी चोरून ते खातेच आहे, पण त्यांचा गंध, सालांचा औषधी वास, कोवळ्या भेंडाची निराशा दुधासारखा वास आणि पानांचा येणारा जिरेसाळीच्या भातासारखा वास, त्यांचे मिश्रण म्हणजे मला पंचपक्वानांचे जेवण वाटायचे. सतबा पाटील ओरडायचे तेव्हा मी सुपातून नाक काढायची, अशी इथं लेखिका म्हणते. आपल्याला आत्ता माहीत झालं की ती मुलगी आहे. ठीक आहे. निरनिराळ्या गावातील खूप बागा मी पाहिल्या आहेत, देखण्या तशाच मिश्र सुगंधाचे घमघमणाऱ्या, पण या बागांना माझ्या मनात स्थान नाही. पण या बागांना माझ्या मनात स्थान नाही. त्या मी विसरले. मुंबईला असताना आमच्या घरी सुक्या पानात मळकट दोऱ्याने गुंडाळलेली फुलाची एक पुडी रोज येई. देवासाठी ती उलगडली की जो असेल तो वास येई. त्या वासाने माझ्या मनात तवंदीची ब्रह्माची बाग उभी राही. मला वाटते, काय वाटते, गंधाच्या कणात ही एक मोठी शक्ती असावी. डोंगरावर गाव, डोंगराच्या तळाशी ब्रह्माचे देऊळ, तेथून खाली दगडी बांधीव पायऱ्यावरून गेले की खूप मोठे वृक्ष आणि एक फळ्यांचा लहानसा पूल वहाळावर बांधलेला. डोंगरातून वाहून येणाऱ्या पाण्यावर ती बाग उभी केलेली. बागेत आतील बाजूला एक मोडकी झोपडी, शेजारी घमघमणारा हिरवा चाफा आणि पुढे ओल्यागार वाफ्यातील फुलझाडांचे हिरवेगार गंधच गंध, लहान पाटातून वाहणारे पाणी, काठाने कर्दळीची झाडे, कुठे सुपारीची कुठे केळीची रांग, मध्ये वाफेच वाफे, निशिगंधाचे, कृष्णकांचनाचे, चटक चांदणीचे, मोगऱ्याचे, हळदीचेही. तुळशीचा तर केवढा मोठा चौक. त्या बागेचा संमिश्र गंध मला दुसरीकडे कोठेच जाणवला नाही. इथं आपल्याला हा पॅराग्राफ संपलेला आहे. आता याच्यावर काही प्रश्न दिलेले आहेत, आपण ते काय करूया, प्रश्न बघूया. होत आहे, आपण जास्त वेळ खाणार नाही, पटापटा बघूया. पुढीलपैकी संख्यावाचक विशेषण, संख्या जिथं संख्या लिहिलं आहे, उग्रवास संख्या नाही, ओले वेल संख्या नाही, 5-7 संख्या आहे म्हणून ते लहान मोठीमध्ये संख्या नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3. फुलांच्या पुडीचा वास घेतल्यावर लेखिकेसमोर काय उभे राहत असे? आता सांगा काय उभे राहत असे, तर ब्रह्माचे देऊळ, घमघमणारा हिरवा चाफा, ब्रह्माची बाग की मुंबईची बाग? तर ब्रह्माची बाग असं या उतार्यामध्ये आलेलं आहे. त्यानंतर पुढलं आपण बघूया. पुढीलपैकी सामान्य नाम नसलेला शब्द ओळखा. नदी सामान्य नाम आहे, नदी हा सामान्य नाम आहे. त्यानंतर देव सामान्य नाम आहे, झाड हा सुद्धा सामान्य नाम आहे, पाणी हाही सामान्य नाम आहे. म्हणजे इथं तुम्ही कोणताही उत्तर लिहिलं, कारण की सामान्य नाम सर्वच आहेत आणि आपल्याला काय सामान्य नाम नसलेलं आहे, तर याच्यात तुम्ही कोणतंही उत्तर लिहिलं तरी तुम्हाला काय मिळतील, गुण मिळतील. हा परीक्षेत आलेला CTETच्या पेपर मराठीमध्ये आलेला प्रश्न आहे. केव्हाचा आहे तेही सांगतो मी, आणि तुमचा जर अभ्यास असेल तर तुम्ही ओळखू शकता, नाही तर शेवटी मी नक्की सांगतो की हा PYQ कोणत्या वर्षाचा आहे. त्यानंतर बागांमधून येणारा सुगंध कसा आहे? बागांमधून येणारा सुगंध कसा आहे? मिश्र आहे, गार आहे, दुधासारखा आहे की उग्र आहे? तर मिश्र आहे. त्यानंतर लेखिकेला दुधाळ हिरवा उग्र वास कशाचा येतो? कांद्याच्या खमंग आपटीच्या, आईच्या ठेवणीच्या वस्त्राच्या किंवा तुरकाट्याच्या जडणावर तापविलेल्या दुधाच्या की भुईमुगाच्या ओल्या वेलीच्या? तर आपण जे काही काय केलेलं आहे, पॅराग्राफ वाचलेला आहे, तर भुईमुगाच्या ओल्या वेलीच्या हा त्याच्या काही होईल, उत्तर होईल. त्यानंतर त्या त्या तवंदीत ही माझी आवड जोपासली गेली यातील अधोरेखित कोणते क्रियापद आहे? जोपासली गेली हे कोणते क्रियापद आहे असं इथलं म्हटलेलं आहे. तर हे संयुक्त क्रियापद आहे. त्यानंतर जोंधळाच्या कोवळ्या ताटांचे तुकडे लेखिका कोणाला घासीत असे? वासरांना, म्हशींना, बैलांना की गोठ्यांना? तर आपल्याला माहीत आहे की ती वासरांना घालीत असे. हां, त्यानंतर सरिता या शब्दाचा कोणता अर्थ, अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आलेला आहे? म्हणजे सरिताचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आलेला आहे म्हणतो. तर उतार्यात कोणता आलेला आहे? तर सरिता म्हणजे नदी होते आणि इथं नदी आलेला आहे, पर्याय क्रमांक 3 होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. या उतार्यावरचा शेवटचा प्रश्न आहे की निरनिराळ्या गावातील खूप बागा मी पाहिल्या यातील अधोरेखित शब्द कोणते विशेषण आहे? म्हणजे खूप हा कोणते विशेषण आहे? तर खूप बागा पाहिल्या तर याच्यामध्ये अनिश्चित संख्या विशेषण आहे, कारण की संख्या आहे खूप म्हणजे काहीतरी असतील 20, 30, 50, 100, 1000, पण अनिश्चित संख्या विशेषण हे आहे, त्यामुळे त्याच्या उत्तर काही येईल, पर्याय क्रमांक 4 होईल. त्यानंतर 100 ते 5 साठी काय दिलेली आहे? एक कविता दिलेली आहे. कविता आपण बघून घेऊया पटापटा पटापटा, कारण की एक तुम्हाला पॅराग्राफ आणि एक कविता असं CTETच्या पेपरला येतो. तर काय म्हणतो, घन घुंगुरवाळा आला, कौलांवर रुणुझुणू झाला, त्या फांद्यांवर तान्हेल्या हळूवार सरी थरथरल्या, हा पाऊस की फुलझेला, घन घुंगुरवाळा आला, घन घुंगुरवाळा आला, लाजरे पाखरू भिजले, मातीतून गाणे रुजले, नादात आपुल्या नाला, घन घन घुंगुरवाळा आला. त्यानंतर पुढच्या ओळी आहे, शेवटचा आहे हा. पालखी नव्या नवलाची सावळिया शुभ शकुनाची घेऊन निघाली याला, घन घुंगुरवाळा आला. ही कविता आहे, याच्यावरचे प्रश्न आहेत. मातीतून गाणे रुजले या ओळीतून काय सूचित केले आहे? तर नवनिर्मितीची प्रेरणा आहे की घुंगुरवाळ्याचे महत्त्व आहे की मातीचे महत्त्व आहे की पावसाचे महत्त्व आहे? तर मातीतून गाणे रुजले म्हणजे नवनिर्मितीच्या प्रेरणा.
असं या ओळीतून काय करायचं आहे, कवीला सूचित करायचं आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो की पालखी हे कशाचे प्रतीक आहे? मातीच्या गाण्याचे आहे की सरींच्या आनंदाचे आहे की शुभ शकुनांचे आहे की सावळेपणांचे आहे? तर याचे उत्तर काय येईल की पालखी हे कशाचे प्रतीक आहे? तर शुभ शकुनाचे हे प्रतीक आहे. त्यानंतर लाजरे पाखरू भिजले मातीतून गाणे रुजले यातील विशेषण कोणते? यातील विशेषण कोणते? विशेषण कोणते होईल? भिजले होईल, रुजले होईल, लाजरे होईल की पाखरू होईल? तुम्ही म्हणाल गुरुजी हे नंबर कशाचे आहेत जी? कारण की आपण ओरिजिनल PYQ बघत आहोत, ओरिजिनल पेपर बघत आहोत आणि त्याच्यामध्ये काय असतात, कोड असतात त्यांचे. ठीक आहे, तर यातील विशेषण कोणते आहे? तर यातील विशेषण लाजरे हे होईल. काय होईल? लाजरे, बाकी विशेषण नाही. त्यानंतर पुढला प्रश्न आपण घेऊया जो PYQ मध्ये विचारलेला आहे. ढगासाठी कवितेत न वापरलेला शब्द कोणता? न वापरलेला म्हणतोय तर इथं घुंगुरवाळा, पालखी, घन की सावळिया, काय कोणता शब्द न वापरलेला आहे? तर ढगासाठी पालखी हा शब्द वापरलेला नाही. ढगासाठी कोणता शब्द कवितेत वापरलेला नाही म्हणतो. पालखी कवितेत आहे पण ढगासाठी वापरलेला नाही. त्यानंतर हळूवार सरी थरथरल्या यातील सरी हे काय आहे? सरी हे काय आहे? तर काय आहे सांगा. आपल्याकडे चार ऑप्शन आहे. तर भाववाचक नाम आहे, कर्म आहे, नाम आहे की समूहवाचक नाम आहे? तर हे समूहवाचक नाम आहे. त्यानंतर फुलझेला ही उपमा कोणाला दिलेली आहे? फुलझेला ही उपमा नदीला आहे, पालखीला आहे, पाखराला आहे की पावसाला आहे? कोणाला दिलेली आहे? तर फुलझेला ही उपमा इथं पावसाला दिलेली आहे. त्यानंतरच आपण पुढला प्रश्न बघूया. काय म्हणतो पुढला प्रश्न की रिकामी जागा या प्रकारच्या शिक्षणात मुलाला बुद्धिमत्ता आणि तर्क यासारख्या वरच्या पातळीवरच्या प्रक्रियेची गरज भासते. कोणत्या शिक्षणामध्ये, कोणत्या प्रकारच्या शिक्षणामध्ये? गतिबोधन शिक्षण की संरचनात्मक शिक्षण की मौखिक शिक्षण की संकल्पना शिक्षण? तर याचं बरोबर उत्तर काय येईल? संकल्पना शिक्षण. यामध्ये बुद्धिमत्ता आणि तर्क यासारख्या वरच्या पातळीवरच्या प्रक्रियेची गरज फक्त संकल्पना शिक्षणामध्ये असते. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की पुढीलपैकी कोणत्या उपक्रमातून विद्यार्थ्यांची मौखिक भाषा विकसित करण्यासाठी शिक्षकांना मदत मिळते? तर भूमिका अभिनयातील सहभाग की नवीन किंवा माहीत नसलेल्या शब्दांची योग्य उच्चारणाचा सहभाग की शिक्षकांसह विद्यार्थ्यांसाठी पाठ मोठ्याने वाचण्याचे कार्य की कविता पाठ करून तिचे पठण. तर तिसरा आणि चौथा तर आहेच नाही. आता इथं म्हटलेलं आहे की पुढीलपैकी कोणत्या उपक्रमातून विद्यार्थ्यांची मौखिक भाषा विकसित होण्यासाठी, आता मौखिक भाषा विकसित होण्यासाठी भूमिका अभिनयात सहभाग हा काय होईल, हा शिक्षकांना काय होईल, विद्यार्थ्यांच्या मौखिक भाषा विकसित करण्यासाठी शिक्षकांना मदत होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न इथे दिलेला आहे की तुम्ही हिंदी भाषक शिक्षक आहात आणि तुमची बदली पंजाब परिसरातील प्राथमिक शाळेत होते. आता तुम्हाला तिथली भाषा येत नाही, त्यामुळे तुम्ही काय केले पाहिजे? इथं म्हटलं आहे की तुम्ही इथं हिंदी भाषेचे शिक्षक आहात आणि तुमची बदली पंजाबमध्ये झाली आहे, तर तुम्ही आता त्यामुळे तुम्ही काय केले पाहिजे? तर इथं दिलेलं आहे इंग्रजीत बोलावे, मुलांना हिंदी शिकण्यास प्रोत्साहित द्यावे, लगेच हिंदी परिसरात बदली करून घेण्याचा अर्ज करावा, मुलांच्या भाषेच्या साधन म्हणून वापर करत अध्यापन सुरू करायचं. तर यापैकी आपल्याला काय करता येईल? तर इंग्रजीत बोलावे तर होणारच नाही, लगेच हिंदी परिसरात बदली करून घ्यावी, बदलीचा अर्ज द्यावे हाही सुद्धा होत नाही. आता इथं दोन लिहिलेले आहेत, मुलांना हिंदी शिकण्यास प्रोत्साहित करावे आणि मुलांच्या भाषेच्या साधन म्हणून वापर करत अध्यापन सुरू करावे. यापैकी पर्याय क्रमांक 4 हा काय बरोबर आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न म्हणतो की पाठ्यपुस्तकाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आपल्याला काय शोधायचे आहे? योग्य विधान शोधायचे आहे. तर सत्रासाठी शैक्षणिक उपक्रमांचे नियोजन असते, हे योग्य नाही आहे. पाठ्यपुस्तकांना काहीही पर्याय नाही, नाही पाठ्यपुस्तकांना खूप काही पर्याय आहे. पाठ्यपुस्तक हे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी अंतिम असते, नाही हे अंतिम होऊच शकत नाही. मग तुम्ही म्हणाल आता सर गुरुजी आता एकच राहिला जी अभ्यासक्रमातील उद्दिष्टांची पूर्तता करण्यास मदतरूप ठरते. तर जे पाठ्यपुस्तक आहेत ते अभ्यासक्रमातील उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी काय करतात, फक्त मदतरूप ठरतात. हा पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. त्यानंतर काही शब्द चुकीचे लिहिलेले असतानाही तुम्ही विद्यार्थ्यांच्या एकूण भाषा वापराचे कौतुक करता. तुम्ही तुमच्या वर्गात रिकामी जागा पद्धतीचा वापर करता. काहींनी काही चुका केल्या असतील तरी पण तुम्ही काय करता, त्यांचे कौतुक करता. तर तुम्ही वर्गात कोणत्या पद्धतीचा वापर करता? रचनात्मक, त्याला कन्स्ट्रक्टिव्हिस्ट म्हणतो आपण, किंवा संरचनात्मक त्याला स्ट्रक्चरल म्हणतो, की समग्र भाषा की संज्ञापनात्मक, कोणत्या पद्धतीचा वापर करता? तर याचं उत्तर काय येईल? समग्र भाषा. याचं उत्तर काय येईल? समग्र भाषा असं त्याचं उत्तर येईल. त्यानंतर पुढला आपण काय करूया, प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे की वर्गात मातृभाषा वगळणे हे पुढीलपैकी कोणत्या पद्धतीचे वैशिष्ट्य आहे? मातृभाषा वगळणे हे कोणत्या, तर श्रव्यभाषिक, थेट, नैसर्गिक की द्वैभाषिक, असं याच्यामध्ये काय दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, ऑप्शन दिलेलं आहे. तर मातृभाषा वगळणे हे थेट या पद्धतीचे वैशिष्ट्ये आहे. त्यानंतर इयत्ता 5वी इयत्तेचे शिक्षक म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांना पाठ काळजीपूर्वक वाचायला सांगता. नंतर तुम्ही विद्यार्थ्यांना प्रश्नांची संदर्भात उत्तरे द्यायला सांगता. या प्रक्रियेतून तुम्ही विद्यार्थ्यांच्या कोणत्या प्रकारे उत्तेजन देता? तर विद्यार्थ्यांचे कोणत्या प्रकारे उत्तेजन देता? चाळणे, गहन वाचणे, विस्तृत वाचन की न्याहाळणे? तर याचं उत्तर काय येईल? गहन वाचन. कारण की तुम्ही काय करता, प्रश्नांची ससंदर्भ उत्तरे द्यायला सांगता, म्हणजे त्यांना काय गहन वाचन करायला लावता. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया. मजकुरातून विशिष्ट प्रकारची माहिती मिळविण्यासाठी तिचे बारकाईने आणि लक्षपूर्वक वाचणे या प्रकारच्या कौशल्याला रिकामी जागा आकलन म्हणतात. तर इथं चार प्रकारचे आकलन आहेत: अनुमान, मूल्यमापनात्मक, जागतिक की स्थानिक. तर याला कोणत्या प्रकारचे आपण आकलन म्हणूया? मजकुरात विशिष्ट प्रकारची माहिती मिळवण्यासाठी तिचे बारकाईने आणि लक्षपूर्वक वाचणे याला आपण काय म्हणतो? स्थानिक आकलन असे म्हणतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 याच्या काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की भाषा आत्मसात करण्याची प्रक्रिया घडते तेव्हा काय होते? तेव्हा काय मुलांना वाचनाची संधी दिली जाते, मुलाला भाषेच्या संपर्कात आणले जाते, मुलाला व्याकरणाचे नियम शिकवले जातात आणि चौथा दिलेल्या मुलाला भाषांतराचा सराव करून दिला जातो. तर याच्यामध्ये भाषा आत्मसात करण्याची प्रक्रिया म्हणजे मुलाला भाषेच्या संपर्कात आणले जाते. तर म्हणून पर्याय क्रमांक 2 याच्या काय होईल? बरोबर उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की व्याकरण शिक्षकाची निगमन पद्धती, ज्याला आपण डिडक्टिव्ह अप्रोच म्हणतो, या गोष्टीचा पुरस्कार करते की आपण काय करायचं? प्रामाणिक संभाषण करावे, अभ्यास घटक देऊन सराव करून घ्यावा, उदाहरणे द्यावीत की नियम सांगावेत. तर याच्यामध्ये याचा बरोबर पर्याय काय होईल? तर त्यांना काय करायचे? व्याकरण शिक्षणाची निगमन पद्धती काय म्हणते? त्यांना नियम सांगावेत. काय करते? नियमाला ती काय करते? पुरस्कारित करते. त्यानंतर भाषा स्वच्छंदी असते असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला रिकामी जागा म्हणायची असते. काय? भाषेतील शब्द आणि अर्थ यांच्यात कोणताही अंगभूत संबंध नसतो. दुसरा दिलेला आहे भाषा पूर्वप्रत्ययी सिद्धांताचे अनुकरण करते. तिसरा दिलेला आहे भाषेतील शब्द आणि अर्थ यांच्यात अंगभूत संबंध असतो. आता स्वच्छंदी आणि संबंध मला बरोबर वाटत नाही. शब्द आणि अर्थ यांच्यातील संबंध योगायोगाने नसून त्याला योग्य आधार असतो. ते योग्य जर आधार असला तर स्वच्छंदी म्हणता येत नाही. पण यापैकी जो पर्याय क्रमांक 1 आहे, भाषेतील शब्द आणि अर्थ यांच्यात कोणताही अंगभूत संबंध नसतो, हा त्याच्या काय होईल? बरोबर उत्तर होईल. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया की शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मुक्त लेखनासाठी प्रवृत्त करावे, कारण मुक्त लेखनाच्या विद्यार्थ्यांना महत्त्वाचा फायदा होतो. तर योग्य पर्याय निवडा. त्यांना असे वाटत नाही की त्यांना खूप लिहायचे आहे आणि अचूक लिहायचे आहे. त्यांच्या प्रथम भाषेतील काही महत्त्वाची वैशिष्ट्ये लेखनात समाविष्ट करता येतात. त्यानंतर पुढला पर्याय दिलेला आहे, यामुळे विद्यार्थ्यांना ओघवते आणि कल्पकतेने लिहिण्यास उत्तेजन मिळते. आणि चौथं दिलेले आहे, लिहायचे किंवा नाही याचे स्वातंत्र्य असते. तर याच्याबरोबर उत्तर काय येईल? तर यामुळे विद्यार्थ्यांना ओघवते आणि कल्पकतेने लिहिण्यास उत्तेजन मिळते, कारण की ते मुक्त लेखन आहे, ते आपल्या पद्धतीने लिहू शकतात. त्यानंतर एखाद्या विषयावर 118वा प्रश्न आहे इथं, असा जर बघितला तर 28वा प्रश्न आहे, एखाद्या विषयावर खूप चिंतन करूनही एका मुलाला स्वतंत्रपणे एखादा परिच्छेदही लिहू शकत नाही, मात्र हेच लेखन तो मोठ्या माणसांच्या किंवा मित्राच्या मार्गदर्शनात लिहू शकतो. हे मार्गदर्शन काय आहे? मित्राचे मार्गदर्शन आहे, समूह शिक्षण आहे, परातीकरण आहे की मित्राचे शिक्षण आहे? तर त्याला काय म्हणतो आपण? सफोल्डिंग म्हणतो. काय म्हणतो? सफोल्डिंग म्हणतो. म्हणजे काय आहे? परातीकरण आहे. ओटी सर तुमच्यासाठी ओव्हर टाईम करत आहेत. तुम्हाला जर आमचं जे ओव्हर टाईम आहे चांगलं वाटलं असेल तर तुम्ही काय करायचं, चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून द्यायचं आणि बेल आयकॉनला प्रेस करायची, कारण की जवळजवळ 15 ते 20 सराव प्रश्न पत्रिका आपण मराठीच्या घेणार आहोत आणि हिंदीसाठी जे काही अन्य सब विषय आहेत त्याचेसुद्धा व्हिडिओज आमच्या ऑलरेडी आम्ही काय केले आहेत, अपलोड केलेले आहेत आणि काही व्हिडिओ आम्ही वेळेनुसार करत आहोत. त्यामुळे बेल आयकॉनला प्रेस करा, आपल्या मित्रांनासुद्धा काय करा, शेअर करा. तर पुढला प्रश्न घेऊया की सत्याच्या पलीकडे जाऊन अंदाज लावणे, अनुमान करण्याची पद्धत म्हणजे काय होय? अनुमान करणे म्हणतो त्याला, है ना, त्याला भाकीत करणे म्हणतो की स्पष्टीकरण म्हणतो की विश्लेषण करतो? तर याला आपण काय म्हणतो, रस्त्याच्या पलीकडे जाऊन अंदाज लावणे, तर अनुमान करण्याची पद्धत याला आपण भाकीत करणं म्हणतो. काय म्हणतो? भाकीत करणे म्हणतो. त्याला एक्स्ट्रापोलेशन असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर शेवटचा प्रश्न आपण बघूया, भाषा शिक्षणात नैदानिक चाचणी, ज्याला आपण डायग्नोस्टिक टेस्ट म्हणतो, चा वापर कोणत्या उद्दिष्टपूर्तीसाठी केला जातो? तर विद्यार्थ्यांच्या उणीवा जाणून घेऊन उपचारात्मक पावले उचलणे, विद्यार्थ्यांच्या निकालातील माहिती मिळवण्यासाठी, त्यानंतर समाकलित मूल्यमापनासाठी प्रश्न तयार करणे की PTM बैठकीत पालकांना सांगणे आणि त्यांना लक्ष देण्यास सांगणे. तर यापैकी याचा बरोबर उत्तर काय येईल? तर विद्यार्थ्यांच्या उणीवा जाणून घेऊन उपचारात्मक पावले उचलणे असं होईल. आपण जनरली हा 30 मार्काचा जो काही भाग आहे हा 30 मिनिटामध्ये व्हायलाच पाहिजे. आपण सुद्धा प्रयत्न केलेला आहे की फक्त 20-21 मिनिटामध्ये आपण समजावून सुद्धा काय केलेले आहे, तयारी केलेली आहे. आपण कमीत कमी आपला इथं कसा वेळ वाचेल याचा प्रयत्न करूया. तुम्ही आपली काळजी घ्या. नमस्कार.